तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो, अहो तुमचं घर नको, दार नको, काही नको, सगळं तुम्हालाच घ्या.
मग काय हवंय तुला?
मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या. मामाजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो, अहो सासूबाई, मला तुमची शेती नको, वाडी नको, काही नको. अहो तुमची शेती वाडी काही काही नको, सगळं तुम्हीच घ्या. मामाजीची शंभर एकर तेवढी मला द्या. मामाजीची शंभर एकर तेवढी मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीची शंभर एकर तेवढी मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो, अहो तुमचं सोनं चांदी काही नको.
मग काय हवंय तुला?
मामाजीच्या हातातलं कड तेवढं मला द्या. मामाजीच्या हातातलं कड तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो, अहो सासूबाई, मला तुमची स्कूटर नको, मोटर नको, तुमची स्कूटर मोटर काही नकोय.
मग काय हवंय तुला?
मामाजीची एलपी गाडी तेवढी मला द्या. मामाजीची एलपी गाडी तेवढी मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. हो, अहो सासूबाई, मला तुम्ही सुद्धा नकोय, मामनजी पण नको, जाव नको, दीर नको, ननंद सुद्धा नकोय. अहो तुम्ही नको, मामनजी नको, जाव नको, दीर नको, काही नको, सगळं तुम्हालाच घ्या.
मग काय हवंय तुला?
माझ्या बापानं जावई केला तेवढं मला द्या. माझ्या बापानं जावई केलाय तेवढा मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या. मामाजीनं कमवलेलं तेवढं मला द्या.
नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. शिक्षिका पेशा सांभाळता सांभाळता गावातील महिलांना एकत्रित करून आणि त्या महिलांना बचत गटाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवतात अशी एक महिला आज आपल्या सोबत आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
मला पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
सौ रुखसाना हमीद जमादार.
तुम्ही शिक्षिकी पेशा सांभाळता सांभाळता महिलांना संघटित करून हे उपक्रम राबवता, कोणकोणते उपक्रम राबवले आजपर्यंत?
महिलांसाठी अनेक बचत गट बचत गटाचं मार्गदर्शन करून, बचत गटाचं महत्व सांगून अनेक महिलांना बचत गटामध्ये सहभागी करून घेतलं. त्यानंतर ग्रामसंघाची स्थापना केली. अं, महिलांना काही त्यांच्या आर्थिक गरजा, बँक कर्ज, बँकेमध्ये कर्ज घ्यायचं म्हटलं तर महिलांना अनेक डॉक्युमेंट द्यावे लागतात आणि तीस चाळीस हजार रुपयासाठी महिलांना ते शक्य नाही होत. त्यासाठी त्यांच्यासाठी महिला फंड सुद्धा चालू केलेला आहे. त्याचप्रमाणे महिलांना वेगवेगळ्या प्रकारचं मोफत प्रशिक्षण देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि नुसतं प्रशिक्षणच दिलेलं नाही तर त्यांना व्यवसाय मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या योजना या महिलांसाठी आपण राबवत आहोत.
आजपर्यंत तुम्ही महिलांना संघटित करून कोणकोणते उपक्रम राबवले?
बचत गट, ग्रामसंघ स्थापना, महिला दिन साजरा करण्याचं सुद्धा जेव्हा ग्रामसंघाची स्थापना झाली तेव्हापासून महिला दिन साजरे व्हायला लागले. त्याच वेळेस ग्रामपंचायतनी सुद्धा महिला सरपंच असल्यामुळं त्यांनी सुद्धा या ग्रामसंघाला सहकार्य केलं. त्यावेळेस अं, सरपंच हे महिला सरपंच सौ सपनाताई उमेश दांगट या महिला सरपंच होत्या आणि त्या महिला सरपंच असल्यामुळे महिलांना त्यांनी खूप सहकार्य केलं. बचत गट स्थापनेमध्ये ग्रामसंघाला सुद्धा जे काही सहकार्य लागत होतं ते त्यांच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्हाला मिळत गेलं. त्यामुळे अनेक महिला एकत्रित आल्या, वेगवेगळे उपक्रम राबवणं आम्हाला शक्य झालं. पापड लोणची मसाल्याचे ट्रेनिंग दिल्यानंतर अनेक महिलांनी ते व्यवसाय सुरू केले. त्याचप्रमाणे दिवाळीमध्ये अं, फराळाचे स्टॉल सुद्धा, नवरात्रीमध्ये सर्व महिलांनी एकत्रित असा स्टॉल गावामध्ये लावला होता आणि अं, तेव्हापासूनच महिलांचं धाडस निर्माण झालं की अरे आम्ही काहीतरी करू शकतो, आम्ही सुद्धा व्यवसाय करू शकतो, घराबाहेर पडू शकतो. तेव्हापासून महिलांना थोडीशी प्रेरणा मिळाली आणि महिला घराबाहेर पडून व्यवसाय करू लागल्या. त्यानंतर आरीवर्कचं एक अं, दहा दिवसाचं मोफत ट्रेनिंगचं आयोजन आपण केलेलं होतं. त्यामध्ये पस्तीस महिलांनी सहभाग घेतला होता. पस्तीस महिला त्या आरीवर्कचं काम शिकल्या आणि आता उत्तम प्रकारे त्या तो व्यवसाय करत आहेत. अशा अनेक अ, उपक्रम हे ग्रामसंघाच्या माध्यमातून राबवलेले आहेत. त्याचप्रमाणे अ, आध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा आम्ही भजनी मंडळाची स्थापना केली. गणेशोत्सवामध्ये अनेक ठिकाणी भजनाचे कार्यक्रम केले सर आमच्या सर्व भजनी मंडळातील महिलांनी. त्यामध्ये अनेक ज्येष्ठ महिला पण आहेत.
ज्येष्ठ महिलांची साथ कशी लाभते तुम्हाला?
जे आता त्यांना ऑलरेडी अध्यात्माची आवड आहे, ते ऑलरेडी भजनी मंडळामध्ये आहेत, परंतु नवीन महिला काहीतरी शिकतायत, त्यामुळे अं, त्या सुद्धा आमच्या सोबत आल्या आणि आम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम त्या ज्येष्ठ महिलांनी केलं. भजनी मंडळासाठी ज्येष्ठ महिला, मग त्यामध्ये अं, जनाबाई असतील, भोरबाई असतील, अं, सुनीता राणी असतील, या ज्येष्ठ महिला या आधीच भजनी मंडळामध्ये आहेत, परंतु एक नवीन महिला काहीतरी करतात, मग चला आपण पण त्यांना काहीतरी शिकवलं पाहिजे, आपल्याकडून पण त्यांना काही प्रेरणा मिळाली पाहिजे. त्या अं, याने या सर्व महिला एकत्र आल्या आणि आम्हाला ते उत्तम प्रकारे मार्गदर्शन करतात.
अ, महिला सक्षमीकरणाकरता कोणते मुद्दे तुम्हाला महत्वाचे वाटतात आणि त्या मुद्द्यांच्या माध्यमातून तुम्ही आज एवढ्या महिलांना एकत्रित करून जे काही काम करताय ते नक्की मुद्दे कोणते?
महिला सक्षमीकरणामध्ये पहिला मुद्दा म्हणजे महिलांना आर्थिक व्यवहार, जेव्हा महिला व्यवसाय करायला लागले तर त्यांना आर्थिक व्यवहार समजला पाहिजे, अं, व्यवसाय कसा करायचा ते मार्गदर्शन मिळालं पाहिजे, बचतीची सवय आणि आपलं घर कुटुंब सांभाळून समाजासाठी सुद्धा महिलांना काही अं, आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो. या माध्यमातून अं, या बचत गटातील अनेक महिलांनी जवळजवळ पाच हजार सीड बॉल तयार केलेले होते पर्यावरण पर्यावरण रक्षणासाठी. म्हणजे आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो, ही भावना महिलांमध्ये जागृत झाली पाहिजे. त्याचप्रमाणे अं, दर महिन्याला मिटिंगला जेव्हा महिला एकत्र येतात तर विचारांची देवाणघेवाण होते.
त्यातून पण महिलांचं सक्षमीकरण.
कुठेतरी घरातली महिला बाहेर काढण्याचा प्रयत्न तुम्ही केलाय ह्या माध्यमातून, तरी हेच सिद्ध होत आहे.
हो.
शेवटचा प्रश्न असा राहील की तुम्ही चूल, मूल, कुटुंब, शिक्षकी पेशा हा जो सांभाळता, त्यानंतर महिलांना एकत्रित करून जे काही काम करता, ही तारेवरची कसरत कशी सांभाळता?
आता शिक्षकी पेशा हा माझा व्यवसाय आहे, ते मी माझ्या कुटुंबासाठी करते. त्यामुळे समाजासाठी पण काहीतरी करण्याची माझी नेहमी धडपड असते की आपल्यासारखेच म्हणजे बाकीच्या महिलांना पण थोडंसं बाहेर पडता आलं पाहिजे, घर सांभाळून बाहेरच्याही काही उपक्रमामध्ये सहभागी होता आलं पाहिजे किंवा चार रुपये स्वतः कमवण्याचं अं, काही ज्ञान किंवा व्यवसायाच्या माध्यमातून त्या महिलांना रोजगार मिळाला पाहिजे. या उद्देशाने मी महिलांना एकत्रित करून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून कुठे काही स्टॉल असतील तर स्टॉल लावण्यासाठी मार्गदर्शन करणे किंवा व्यवसायासाठी मार्गदर्शन करणे. तुम्ही जे ट्रेनिंग घेतले मग ते व्यवसाय करा, गटाने करा किंवा वैयक्तिक करा, की माझ्याप्रमाणे समजा इतर महिलांना सुद्धा बाहेर पडता आलं पाहिजे, त्यांनी समाजासाठी काही केलं पाहिजे.
समाजाप्रती असलेली तळमळ आज या महिलेच्या मनातून बाहेर पडली आहे, ती पार्श्वभूमी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. खरं तर अशाच अनेक महिला आहेत ज्या फक्त घर, मूल आणि कुटुंब आपली जबाबदारी सांभाळतायत, परंतु ज्या रुखसानाताईंना सांगितलं की महिलेने घराबाहेर पडून स्वतःच असं एक वेगळं विश्व निर्माण केलं पाहिजे, याच शुभेच्छा त्यांनी महिला दिनाच्या निमित्तानं महिलांना दिल्यात. तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. आपण आपल्या आवाज भारतीच्या माध्यमातून विविध महिलांना एकत्रित करून त्यांची पार्श्वभूमी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आवाज भारती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.